नवापूर बीएड महाविद्यालयाचे झामणझिरा येथे हिवाळी शिबिराचे उद्घाटन. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे शिबिर झामणझिरा, पोस्ट सुडी या गावामध्ये आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन माजी सैनिक पत्नी वेणुताई दिगंबर सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी सेवा साहेब व शिक्षण प्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, संचालक दीपक वसावे, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रोशन नाईक, कला व शिल्पकार धनराज पाटील, पियुष यादव उपस्थित होते. दिनांक 11 ते 17 जानेवारी या दरम्यान होणाऱ्या कॅम्पच्या उद्घाटनाप्रसंगी हरीशभाई अग्रवाल यांनी शिक्षित समाजापेक्षा सुसंस्कारी समाजाची निर्मिती होणे गरजेचे असल्याचे सांगितले. तसेच प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना श्रम संस्कार तसेच सुसंस्कार यातील फरक समजावत जीवनात यशस्वी होण्यासाठी अशा शिबिरांची गरज असल्याचे सांगितले. प्रथम दिवसाचे प्रथम पुष्प गुंफण्यासाठी चित्र व शिल्पकार धनराज पाटील यांनी अक्षर वळणदार कसे असावे या संदर्भात सखोल कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन केले. तसेच काही मिनिटात सुंदर स्केच कसे काढायचे याचे डेमॉन्स्ट्रेशन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंदा मोरे, तर आभार पियुष यादव यांनी मानले. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विपुल सोनवणे, रोहित गावित, प्रशांत पाडवी, मयूर सावंत, ऋषिकेश वसावे, नितीक्षा गावित, आकांक्षा वळवी, सविता महाले तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.